हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर माझ्या आता माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Pranavi and Mamma असं चॅनलचं नाव आहे आमच्या. तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मला उठ जरा. अरे काय तसं नाही करायचं, बघा कसे करतो, बघितलं का? हां. आणि Pranavi माझी पडली काल बरं का. Pranavi दाखव बरं, दाखव असं कर, असं काय बघा, पडली ना खुर्चीवरून, दात तुट. तिकडं बघ, तिकडं बघ, इकर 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 ना, असं कर ना. ई बघा, आ कर, आ आ आ आ कर, आ कर. हे बघा दात, दा काही दाखवत नाही बघा. हे बघा दात दिसतात बघा, हे दात थोडे थोडे तुटलेले. तर काल पडली खुर्चीवरनं, ह्या खुर्चीवरनं पडली बरं का. तर दात तुटले, दोन दात, म्हणजे दातांचा चुरा झाला पोरीचा माझ्या. बघ तसं नाही करायची मस्ती बरं का. पडली अशी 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 बसली होती, अशी उभी होती, अशी बघा अशी, म्हणजे खुर्ची अशी पडली तर दातांचा चुरा झाला तिच्या. दोन दातांचे असे तुकडे करून चुरा झाला. कवले दात आहेत ना लेकरू, दीड वर्षाचा लेकरू आहे, कवले दात आहेत. राग लय आम्हाला येतो बाबा. उठ उठ, आरशात बघायचे, बघितलं का? तिथं आरशात बघायचं तिला. आणि खूप असं ओठ इथून सुजली, पडली तर पूर्ण सुजले तिचे ओठ, आहे की नाही? मला सांगत होती Mamma दादाने पाडलं, Mamma दादाने पाडलं, असं सांगत होती. दादाने पाडलं? कुणी पाडलं तुला? दादाने. आता मम्मीचं नाव सांगू नको. दादा कुणी पाडलं तुला? इथं कुणी केलं पाडलं? दादाने. दादाने पाडले. दात बघू दे. हे बघा दात कसे तुटले, पुढचे दात पूर्ण असे दोन तुटले, असे हे इथल्या तुकडेच उडाले दाताचे. लय अवघड आहे बाबा. आणि एवढी मी जपते ना, पण ह्या दोघांची एवढी मस्ती ना बघितलं तर काय विचारू नका. लय दोघं जण मस्ती करतात, पिल्लू आणि संभव, बरं का, आहे की नाही? तर सगळ्यांना बाय बाय कर चल. हे बघा अशी देवाची पूजा मांडली आहे. देवाची पूजा झाली, पडायची बिडायची ह्याची भीती वाटते मला. हे बघा पूजा मांडली आहे आणि तिथं मनी प्लेअरला असं फुलं लावलेत. आणि बघा पूजा मांडून झाली. तर चला आता आम्ही चाललो आहे संभवला माझ्या मोठ्या मुलाला शाळेत सोडायला. वाजले आता बरं का, बाराचं टायमिंग आहे, बारा ते साडेपाच. तर वाजले टायमिंग झालं आहे. पाऊस पण भरपूर आहे. आता हिला घेऊन जायचं बघा, तर हिला घेऊन चालले. थांबा कपडे घाल, उठ.
लय वैताग येते बघा पावसा पाण्यातनं लेकराला घेऊन नाचवायचं इकडून तिकडून, लय वैताग येते बरं का. हे धर. तर चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. कंटिन्यू ब्लॉग करा, कंटिन्यू व्हिडिओ करा बरं का. भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि वाईट कमेंट करताना माझ्या लेकराला दहा वेळा विचार करा बरं का. तर चला बाय बाय.